चिराग लाईट तेल, सूर्यफूल, सरकी आणि पाम तेल तसंच साखर आणि धान्याचे होलसेल व्यापारी.
चिराग एंटरप्राइजेस, सहावी गल्ली, जयसिंगपूर. फोन सत्तर सहासष्ट नऊशे सोळा नऊशे सोळा.
विजेच्या धक्क्याने भावांचा मृत्यू, कोपार्डे येथील घटना, शेतात तणनाशक मारत असताना धक्का. कोल्हापूर जिल्ह्यातील कोपार्डे तालुका शाहूवाडी येथील कडवी नदीजवळ असणाऱ्या शेतात भाताच्या पिकावर तणनाशक औषध मारण्यास गेलेल्या सुहास कृष्णा पाटील वय छत्तीस व स्वप्नील कृष्णा पाटील वय एकतीस या सख्या भावांचा अतिउच्च विजेच्या तारेचा स्पर्श होऊन दुर्दैवी मृत्यू झाला. ही घटना बुधवारी दिनांक तीन चार वाजता घडली. या घटनेची नोंद शाहूवाडी पोलिसात झाली आहे. सुहास व स्वप्नील यांनी दोन दिवसापूर्वी कडवी नदीकाठी असणाऱ्या शेतात भाताची रोप लावण केली होती. बुधवारी दुपारी येथे तणनाशक औषध मारत असताना सुहास यांना अतिउच्च विजेचा तारेचा जोरदार धक्का बसला. त्यांना पाहण्यासाठी गेलेला स्वप्नील यांनाही विजेचा धक्का बसला. यातच या दोघांचा जागीच मृत्यू झाला. दोघेजण अजून का आले नाहीत हे पाहण्यासाठी वडील कृष्णा पाटील शेतात गेले असता त्यांना दोघेही मृतावस्थेत आढळले. दरम्यान या घटनेचा पंचनामा शाहूवाडी पोलिसांनी करून दोन्ही मृतदेह शवविच्छेदनासाठी मलकापूर ग्रामीण रुग्णालयात पाठवले आहे. रात्री उशिरा शवविच्छेदन करून मृतदेह नातेवाईकांच्या ताब्यात देण्यात आले. दोन्ही मुलांच्या मृत्यूने पाटील कुटुंब उद्ध्वस्त झाले आहे. कोल्हापूर रत्नागिरी मार्गावरील येळाणे गावाच्या हद्दीत दोघे भाऊ सर्व्हिसिंग सेंटर चालवित होते. त्यांच्या मृत्यूने कोपार्डे गावावर शोकसळा शोककळा पसरली आहे. सुहास याचा विवाह झाला होता. त्याला मुलगी असून त्याच्या पश्चात आई, वडील, बहीण व पत्नी असा परिवार आहे.
Kothali Times News चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, बेल आयकॉनला क्लिक करा. ताज्या घडामोडीसाठी आमचा नंबर आपल्या ग्रुपमध्ये ॲड करा.